प्रसिद्ध फ्रेंडशिप गार्डन खालीलपैकी कोठे आहे? प्रसिद्ध फ्रेंडशिप गार्डन भिलाई येथे आहे. कास पठार टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. कास पठार सातारा या जिल्ह्यात आहे. चुकीचा पर्याय शोधा. चुकीचा पर्याय आहे माथेरान, पुणे. सध्या महाराष्ट्रात टिंबटिंब या जिल्ह्याची सर्वात जास्त लोकसंख्या आहे. सध्या महाराष्ट्रात पुणे या जिल्ह्याची सर्वात जास्त लोकसंख्या आहे. भारतातील एकूण बॉक्साईट उत्पादनापैकी किती टक्के उत्पादन बिहार राज्यात होते? 36% उत्पादन बिहार राज्यात होते. कोणती नदी कपिलधारा जलप्रपातचे निर्माण करते? नर्मदा नदी कपिलधारा जलप्रपातचे निर्माण करते. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय मार्ग महाराष्ट्र राज्यात सुरू होऊन महाराष्ट्र राज्यातच संपतो? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 हे राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्र राज्यात सुरू होऊन महाराष्ट्र राज्यातच संपतो. खालीलपैकी कोणत्या राज्याची किनारी प्रदेशात थोरियम हे अणुऊर्जेसाठी महत्त्वाचे खनिज इंधन आढळते? केरळ या राज्याची किनारी प्रदेशात थोरियम हे अणुऊर्जेसाठी महत्त्वाचे खनिज इंधन आढळते. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी टिंबटिंब या शहराला म्हणतात. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी संभाजीनगर या शहराला म्हणतात. महाराष्ट्रात सर्वात जास्त या प्रकारचे दुर्ग आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त गिरिदुर्ग या प्रकारचे दुर्ग आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त विहीर कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात सर्वात जास्त विहीर अहमदनगर या जिल्ह्यात आहे. कारले भाजे लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? कारले भाजे लेणी पुणे जिल्ह्यात आहे. न्हावा शेवा बंदर कोणत्या नावाने ओळखले जाते? न्हावा शेवा बंदर जवाहरलाल नेहरू बंदर म्हणून ओळखले जाते. भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते? भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर मुंबई. महाराष्ट्रात सर्वात जास्त या प्रकारचे लोहमार्ग आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त ब्रॉडगेज या प्रकारचे लोहमार्ग आहे. टिंबटिंब हे काडीपेटी बनवण्याचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र आहे. अंबरनाथ हे काडीपेटी बनवण्याचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र आहे. लढाऊ विमाने बनवण्याचा कारखाना टिंबटिंब येथे आहे. लढाऊ विमाने बनवण्याचा कारखाना ओझर येथे आहे. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प जमसांडे आहे.
महाराष्ट्रात टिंबटिंब या नदीच्या खोऱ्यात दगडी कोळशाचे सर्वाधिक साठे आहेत. महाराष्ट्रात वर्धा या नदीच्या खोऱ्यात दगडी कोळशाचे सर्वाधिक साठे आहे. भारतात सर्वात जास्त नारळाचे उत्पादन कोणत्या राज्यात आहे? भारतात सर्वात जास्त नारळाचे उत्पादन केरळ या राज्यात आहे. महाराष्ट्राचे ज्वारीचे कोठार टिंबटिंब या जिल्ह्याला म्हणतात. महाराष्ट्राचे ज्वारीचे कोठार सोलापूर या जिल्ह्याला म्हणतात. खालीलपैकी गळिताचे धान्य कोणते? खालीलपैकी गळिताचे धान्य आहे सोयाबीन. प्रामुख्याने नगदी पिके टिंबटिंब या शेतीतून उत्पादित केली जातात. प्रामुख्याने नगदी पिके बागायती या शेतीतून उत्पादित केले जातात. टिंबटिंब हा व्यक्तिगत स्वरूपाचा जलसिंचन प्रकार आहे. विहीर हा व्यक्तिगत स्वरूपाचा जलसिंचन प्रकार आहे. रेगूर मृदा टिंबटिंब या खडकाचे विदारण होऊन तयार होते. रेगूर मृदा बेसॉल्ट या खडकाचे विदारण होऊन तयार होते. शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणत्या भागात जास्त आढळतो? शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी भीमाशंकर या भागात जास्त आढळतो. सातपुडा टेकड्यास अमरावती जिल्ह्यात टिंबटिंब या नावाने ओळखतात. सातपुडा टेकड्यास अमरावती या जिल्ह्यात गाविलगड या नावाने ओळखतात. उनपदेव गरम पाण्याचा झरा टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. उनपदेव गरम पाण्याचा झरा जळगाव या जिल्ह्यात आहे. टिंबटिंब या राष्ट्रीय उद्यानात मगर पालन केंद्र आहे. ताडोबा या राष्ट्रीय उद्यानात मगर पालन केंद्र आहे. महाराष्ट्रातील टिंबटिंब या भागात नेहमी आर्द्रता जास्त असते. महाराष्ट्रातील कोकण या भागात नेहमी आर्द्रता जास्त असते. कोरडे व विषम प्रकारचे हवामान या विभागाचे आहे. कोरडे व विषम प्रकारचे हवामान महाराष्ट्र पठार या विभागाचे आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी तापी आहे. महाराष्ट्रातील टिंबटिंब या पठाराला टेबल लँड म्हणतात. महाराष्ट्रातील पाचगणी या पठाराला टेबल लँड म्हणतात. पुणे बारामती मार्ग टिंबटिंब या घाटातून जातो. पुणे बारामती मार्ग दिवा या घाटातून जातो.
खालीलपैकी टिंबटिंब ही नदी सह्याद्री पर्वतात उगम पावत नाही. पैनगंगा ही नदी सह्याद्री पर्वतात उगम पावत नाही. जोको तारतळा पट्टा हे मेट्रो नेटवर्क मोदीद्वारे उद्घाटन करण्यात आले, तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? हे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यात सह्याद्री पर्वतात भीमाशंकर येथे खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? पुणे जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतात भीमाशंकर येथे भीमा या नदीचा उगम होतो. नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? या सर्व नद्या पूर्णा या नदीच्या उपनद्या आहेत. महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? सर्वात मोठे नदी खोरे भीमा नदी खोरे आहे. जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठावर वसले आहे. नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? नायगाव मयूर हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे. सालबर्डी हे महाराष्ट्रामधील गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती या जिल्ह्यात आहे. खालीलपैकी कोणते भूवेष्टित बंदर आहे? विशाखापट्टणम हे भूवेष्टित बंदर आहे. भारताच्या उत्तर पश्चिम भागात हिवाळ्यात टिंबटिंबमुळे पाऊस पडतो. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे पाऊस पडतो. ईशान्येकडील व्यापारी वारे कोणत्या ऋतूत भारतात प्रभावी असतात? ईशान्येकडील व्यापारी वारे हिवाळी या ऋतूत भारतात प्रभावी असतात. दोन नद्यांमध्ये असणारा जमिनीचा भाग टिंबटिंब या नावाने ओळखला जातो. दोन नद्यांमध्ये असणारा जमिनीचा भाग दोआब या नावाने ओळखला जातो. पृष्ठभागापासून साधारणपणे 11 किलोमीटर अंतरापर्यंत टिंबटिंब हा वातावरणाचा थर असतो. तपांबर हा वातावरणाचा थर असतो. नर्मदा व्यतिरिक्त अमरकंटक येथून कोणती नदी उगम पावते? नर्मदा व्यतिरिक्त अमरकंटक येथून सोन नदी उगम पावते. उल्का पृथ्वीवर येण्यामागे मुख्य कारण काय आहे? उल्का पृथ्वीवर येण्यामागे पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण हे मुख्य कारण आहे. पोंगोंग त्सो सरोवर खालीलपैकी कोठे आहे? पोंगोंग त्सो सरोवर जम्मू काश्मीर येथे आहे.
गोंड ही प्रमुख आदिवासी जमात कोणत्या भागात वास्तव्यास आहे? गोंड ही प्रमुख आदिवासी जमात गोंडवन या भागात वास्तव्यास आहे. भंडारा जिल्ह्याच्या विभाजनातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आली? भंडारा जिल्ह्याच्या विभाजनातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती 1999 या वर्षी करण्यात आली. लक्षद्वीप आणि मिनिकॉय बेटे टिंबटिंब यामुळे विभक्त झाले आहे. लक्षद्वीप आणि मिनिकॉय बेटे 9 अंश वाहिनीमुळे विभक्त झाले आहे. प्रादेशिक बटाटा संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे आहे? प्रादेशिक बटाटा संशोधन केंद्र मंचर येथे आहे. खालीलपैकी कोणते पीक विसंगत आहे? गहू हे पीक विसंगत आहे. भारत व चीन या दोन देशांदरम्यान टिंबटिंब रेषा आहे. भारत व चीन या दोन देशांदरम्यान मॅकमोहन ही रेषा आहे. राष्ट्रीय महामार्ग हा विषय टिंबटिंबमध्ये येतो. राष्ट्रीय महामार्ग हा विषय केंद्रसूचीमध्ये येतो. सर्वात जास्त बेटे टिंबटिंबमध्ये आहेत. सर्वात जास्त बेटे बंगालचा उपसागरमध्ये आहेत. हिमालयीन रांगा पूर्वेकडे कोणत्या राज्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत? हिमालयीन रांगा पूर्वेकडे अरुणाचल प्रदेश या राज्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. हरिश्चंद्र बालघाट डोंगर रांगेत टिंबटिंब भाग बालघाट या नावाने ओळखला जातो. हरिश्चंद्र बालघाट डोंगर रांगेत पूर्वेकडील भाग बालघाट या नावाने ओळखला जातो. पृथ्वीभोवती चंद्राला एक पूर्ण फेरी मारण्यास लागणारा कालावधी किती दिवसांचा आहे? पृथ्वीभोवती चंद्राला एक पूर्ण फेरी मारण्यास लागणारा कालावधी 27 दिवसांचा आहे. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वाधिक जिल्ह्यांची संख्या आहे? महाराष्ट्रातील औरंगाबाद प्रशासकीय विभागात सर्वाधिक जिल्ह्यांची संख्या आहे. लोकर वस्त्रोद्योगात उत्पादन क्षमतेत अव्वल असणारे राज्य कोणते आहे? लोकर वस्त्र उद्योगात पंजाब हे राज्य उत्पादन क्षमतेत अव्वल आहे. दामोदर खोरे प्रकल्प टिंबटिंब टेनेसी व्हॅली प्रकल्पाच्या धर्तीवर आधारित आहे. दामोदर खोरे प्रकल्प अमेरिकेच्या टेनेसी व्हॅली प्रकल्पाच्या धर्तीवर आधारित आहे.
MIDC ही संस्था खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? MIDC ही संस्था उद्योग या क्षेत्राशी संबंधित आहे. भारतीय गेंड्यासाठी प्रसिद्ध असणारे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते आहे? भारतीय गेंड्यासाठी प्रसिद्ध असणारे राष्ट्रीय उद्यान काझीरंगा हे आहे. ऑस्ट्रेलिया खंड टिंबटिंब गोलार्धात आहे. ऑस्ट्रेलिया खंड दक्षिण गोलार्धात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विशेष असणारे फळ खालीलपैकी कोणते आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विशेष असणारे फळ हापूस आणि काजू आहे. समुद्राच्या पाण्यात सर्वाधिक प्रमाणात कोणता क्षार असतो? समुद्राच्या पाण्यात सर्वाधिक प्रमाणात असणारा सोडियम क्लोराईड हे क्षार असतो. राजस्थानच्या वाळवंटात वाहणारी एकमेव नदी खालीलपैकी कोणती आहे? राजस्थानच्या वाळवंटात वाहणारी एकमेव नदी लुनी नदी आहे. भारतात सर्वाधिक प्रमाणात आढळणारी मृदा खालीलपैकी कोणती आहे? गाळाची मृदा आहे. प्रसिद्ध अष्टविनायकांपैकी किती देवस्थाने रायगड जिल्ह्यात आहे? प्रसिद्ध अष्टविनायकांपैकी 2 देवस्थाने रायगड जिल्ह्यात आहे. वरद विनायक मंदिर व बल्लाळेश्वर मंदिर हे देवस्थाने रायगड जिल्ह्यात आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.